नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आम्ही सातारकर किचनमध्ये. आज आपण बनवूया ताकातला रवा उत्तप्पा. खूप छान असा असा हा नाश्त्याचा प्रकार पदार्थ आहे मंडळी. लहान मुलांच्या टिफिनसाठी, आपल्या नाश्त्यासाठी हा अप्रतिम चवीचा हा पदार्थ होतो. चला तर मग वेळ न घालवता याचे साहित्य आणि कृती पाहूया. आपण इथे दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे आणि रवा आपल्याला बारीकच पाहिजे. जाड रवा असेल तर मिक्सरला लावून घ्या. दोन वाट्या बारीक रवा घेतला आहे. एक वाटी आपण आंबट ताक घेतलेला आहे. ताक नसेल तर दही चालेल, पण आंबट असावं. हे पहा, अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेतली आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पोहे बारीक करून घेतलेले आहेत. हे पहा, मिक्सरला आपण पोहे लावले आणि त्या पोह्याची पावडर करून आपण पोह्याचं पीठ करून आपण अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे. आणि जसे लागेल तसं थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हे विस्करच्या साह्याने मिक्सचर तयार करायचं आहे. हे पहा, हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे डोशासाठी. जे आपण कांदा रवा डोसे करतोय किंवा आपण रवा उत्तप्पा करतोय तर त्याच्यासाठी आपल्याला बॅटर करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. हे पहा मंडळी, जसं आपण डोशासाठी बॅटर करतो तसंच हे करायचं आहे. हे मिश्रण जे करतोय आपण, हे डोशाला जसं आपण करतो तसंच आपल्याला ह्या उत्तप्प्यासाठी किंवा आपल्याला हा कांदा रवा डोसा जो आपण बनवतोय त्याच्यासाठी करायचा आहे. इथे मी दाखवते कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. जास्ती पातळ नाही, जास्ती घट्ट नाही. हे जे बॅटर आहे हे मिडियम ठेवायचं आहे आपल्याला. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता ताक आंबट आहे किंवा दही आपण घेणार ते आंबट होतं, तर आपण थोडीशी साखर घेऊया याच्यासाठी. आणि साखर घातल्याने ह्याला चव छान येते आणि चव बॅलन्स होते. चिरलेली मिरची घालूया. लहान मुलं असतील तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा किंवा थोडंसं लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. आणि चिरलेली कोथिंबीर घालून हे बॅटर आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. हे पहा, अप्रतिम चवीचे हे उत्तप्पे होतात मंडळी. अगदी नाश्त्याचा खूप छान झटपट प्रकार आहे, पदार्थ आहे. शिवाय आपल्याला लहान मुलांच्या टिफिनसाठी करायचं असेल तर तुम्ही रात्री करून फ्रीजला ठेवू शकता. करायच्या आधी एक दहा मिनिट बाहेर काढायचं आणि मग ह्याचे उत्तप्पे काढून घ्यायचे. एक दहा मिनिट बॅटर, दहा ते पंधरा मिनिट आपण बॅटर झाकून ठेवलं होतं. बॅटर छान फुलून आलं की आपल्याला उत्तप्पे काढून घ्यायचे. तवा छान कडकडीत गरम करायचा आणि ह्या तव्यावरती हे उत्तप्पे अशा प्रकारे काढायचे आहेत. हा उत्तप्पा आपल्याला एकदम पातळ करायचा नाही आहे किंवा जाड ठेवायचा नाही, मीडियम साईजचे उत्तप्पे काढायचे आहेत. पळीच्या साह्याने पीठ आपण टाकायचं आणि असं गोल फिरवत मीडियम साईजचा उत्तप्पा करून घ्यायचा. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आपण टाकायचा आहे वरून. अप्रतिम चव लागते मंडळी ह्या टोमॅटो आणि कांद्यामुळे. आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकूया आपण.
छान चवीचे हे उत्तप्पे होतात, करून पहा मंडळी. एक पाच मिनिटासाठी आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि हे उत्तप्पे जेव्हा आपण काढतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. गॅ तवा आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे आणि जेव्हा उत्तप्पे आपण काढतो तेव्हा गॅस गरम बारीक करायचा, एकदम बारीक ठेवायचा. झाकण आपण पाच मिनिटासाठी ठेवलं होतं, काढून घेऊया. छान असं झाकण ठेवल्याने ठेवल्याने हे कांदा आणि टोमॅटो मऊ होतात आणि उत्तप्पाही छान पचला जातो. थोडंसं तेल सोडूया आपण. इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटर, तेल किंवा तूप सोडू शकता. थोडंसं एक चमचाभर आपल्याला तेल सोडायचं आहे आणि आता हा उत्तप्पा आपण पलटून घेऊया. हे पहा, अगदी दहा ते पंधरा मिनिटात हे उत्तप्पे अगदी झटपट आपण तयारी करून ठेवली तर पंधरा ते दहा मिनिटामध्ये हे उत्तप्पे तयार होतात. हे पहा, छान अशी जाळी सुटलेली आहे आपल्या उत्तप्प्याला आणि पटकन होणारा पदार्थ आहे, जास्त वेळ लागत नाही. मुलांची जर टिफिनची सकाळची गडबड, घाई गडबड असेल किंवा आपल्याला ऑफिस टिफिनसाठी पटकन पाहिजे असतील तर हे उत्तप्पे तुम्ही करून नेऊ शकता. खूप छान चवीला होतात. आणि असं उलटण्याच्या साह्याने वरच्या साईड खालच्या बाजूने आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे आपण कांदा टोमॅटो टाकलेला आहे तो छान असा व्यवस्थित बसतो आणि पचला पण जातो. हे पहा, आता काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे मी आणखीन एक उत्तप्पा तुम्हाला काढून दाखवते. आणि प्रत्येक वेळेला आपल्याला जो तवा आहे तो तवा छान कडकडीत गरम पाहिजे. थंड तवा झाला तर हे व्यवस्थित पचले जात नाहीत, म्हणून गरम तव्यावरती काढायचेत आपल्याला आणि गॅस गर बारीक करायचा आहे. आता हे पळीच्या साह्याने बॅटर टाकूया आपण आणि व्यवस्थित असं गोल फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हलक्या हाताने हे बॅटर आपल्याला फिरवायचं आहे. अप्रतिम चवीचे उत्तप्पे होतात मंडळी, करून पहा तुम्ही. अगदी कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये घरच्या साहित्यामध्ये आपण हा छान नाश्त्याचा पदार्थ करू शकतो. हे पहा, आता कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला कांदा आणि वरच्या साईडने असा टाकायचा आहे. थोडासा टोमॅटो टाकूया आपण आणि कोथिंबीर चिरलेली टाकूया. अप्रतिम चवीचे उत्तप्पे होतात हे, करून पहा. जर तुम्हाला वेळ नसेल तर हा कांदा टोमॅटो आपण पिठामध्ये जरी टाकलात आणि पटकन काढून घेतलं तरी छान लागतं हे. पण असं वरच्या साईडने जर आपण कांदा टोमॅटो टाकलं तर चवीला खूप छान होतात हे उत्तप्पे. पिठात टाकण्यापेक्षा अशा वरच्या साईडने टाकलात तर छान होतात हे. झाकण ठेवले आपण, झाकण एक पाच मिनिट ठेवून काढून घेतले. आता आपण हा उत्तप्पा पलटून घेऊया. थोडंसं तेल घालूया. तेल कशासाठी मंडळी, कारण हे कोरडे लागतात, असं कोरडं कोरडं लागू नये म्हणून आपण थोडंसं तेल, तूप किंवा बटर घालायचं आहे. आता पलटून घेऊया. हे पहा, एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे डॅट बॅटर जे आहे हे भिजत घातलं होतं.
हे पहा, मस्तपैकी जाळी आपल्या उत्तप्प्याला सुटलेली आहे आणि अप्रतिम चवीचे उत्तप्पे होतात. जरा उलटण्याच्या साह्याने वरच्या साईडने साईडने आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत. हे पहा, प्रेस केले की आपण जो खाली कांदा टोमॅटो टाकलेला आहे तो कांदा टोमॅटो व्यवस्थित उत्तप्प्याला चिकटला जातो आणि पचतोही छान. हे पहा, एक दोन ते तीन मिनटासाठी प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला हे आणि छान असं बारीक गॅसवरती आपल्याला हे उत्तप्पे काढून घ्यायचे आहेत. नारळाची चटणी, अगदी हिरवी चटणी, तिखट चटणी, टोमॅटो सॉसबरोबर हे उत्तप्पे चवीला छान लागतात. एक चमचा आपल्याला बटर घ्यायचं आणि बटरबरोबर ह्या उत्तप्प्याचा स्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन पदार्थासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.